नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी स्टॅम्प या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता ज्या शासनाच्या योजना आहेत तर त्या सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचाव्यात, त्यांना त्या योजनांचा जास्तीत जास्त लाभ मिळावा आणि त्या योजनांचं महत्त्व समजावं यासाठी आता शासनाने नवीन पदभरती सुरू केलेली आहे. पदभरती योजनादूत या नावाने असणार आहे. तर मित्रांनो, 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये ही पदभरती सुरू होणार आहे. तर मित्रांनो, या पदभरतीमध्ये योजना दूताला काय काम असणार आहे, तर शासनाच्या ज्या योजना आहेत तर त्या योजनाविषयी माहिती देणे, जास्तीत जास्त नागरिकांना या योजनांचा लाभ कसा घेता येईल याविषयी माहिती देणे. तर मित्रांनो, ही भरती जी आहे तर ती 50,000 जागांची पूर्ण महाराष्ट्रात असणार आहे. तर मित्रांनो, या भरतीसाठी ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल असे व्यक्ती या योजनेसाठी पात्र ठरणार आहे. त्याचबरोबर या योजनेसाठी 10,000 रुपये प्रति महिना सुद्धा मिळणार आहे. सोबतच मित्रांनो, या कामाचा जो कालावधी असणार आहे तो 6 महिन्यापर्यंत असणार आहे. मित्रांनो, आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं असेल आणि आपण 18 ते 35 या वर्ष वयोगटातील असेल आणि आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असेल तर आपण या पदासाठी नक्कीच अर्ज करू शकतो. या पदासाठी अर्ज करण्यासाठी डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे, तर विशेष म्हणजे आधार कार्ड, बँकेचं पासबुक, 2 फोटो, हमीपत्र, त्याचबरोबर अधिवास प्रमाणपत्र आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट असल्याचा दाखला सुद्धा आपल्याला इथे जोडावा लागणार आहे. तर मित्रांनो, या पदासाठी नेमणूक कशा पद्धतीने होणार आहे, जिल्हा सहाय्यक आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांच्या सहकार्याने उमेदवाराचे शैक्षणिक प्रमाणपत्र आणि वयोमर्यादेविषयक मूळ कागदपत्रे तपासल्यानंतर पात्र उमेदवारांसोबत 6 महिन्याचा करार करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने ही पदभरती करण्यात येणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये 50,000 जागांची ही पदभरती असणार आहे. तर मित्रांनो, ही ग्राम स्तरावर आणि शहर स्तरावर दोन्ही ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, शहर स्तरावर 5,000 लोकसंख्येमागे एक पदभरती होणार आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक गावामध्ये एक पदभरती ही होणार आहे. मित्रांनो, अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जीआर दिलेला आहे, आपण हा जीआर बघू शकता. तर भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.